नमस्कार. आता आकाशला मंदिरामध्ये रागिणी दिसते, पण ती अचानक गायब होते. आता आकाशला धक्काच बसतो की रागिणी कुठे गेली असेल. मग तो घरी येतो आणि पोस्टर तयार करून घेतो आणि रागिणीच्या नावाचे सगळीकडे चौका चौकात पोस्टर लावतो. जो या बाईला शोधून देईल त्याला मोठं इनाम देण्यात येईल असं पोस्टर असतं. आता भूमीला धक्काच बसला असतो, नक्की आकाशचं चाललंय काय? आकाश रागिणीच्या बाबतीत एवढा परत पॉझिटिव्ह का होतोय? तो या महाजनांच्या प्रॉपर्टीमधून या रागिणीला का अजून बेदखल करत नाहीये? का त्या फाईलवर सह्या करत नाहीये? नक्की याच्या मनात काय चाललंय? रागिणीची ती अवस्था बघून ह्याला एवढं वाईट वाटतंय, नक्की काय करतोय हा? पण नक्कीच त्याला रागिणी दिसली असेल की त्याचा भास असेल का रागिणीचा हा डाव असेल? माझा तर त्या रागिणीवर अजिबात विश्वास नाहीये. आकाश हा दिवस रात्र रागिणीला शोधत असतो. त्याला घरात थांबायला, भूमीला वेळ द्यायला सुद्धा वेळ नसतो. त्यानंतर आकाश आणि भूमी रात्री झोपतात तेव्हा आकाशच्या स्वप्नामध्ये अभिजित येतो आणि तो रडत असतो आणि तो आकाशला म्हणतो, आकाश काहीही कर पण माझ्या आईला या घरात आण, त्याला परत महाजनांच्या तिला घरात आण आणि तिला पहिल्यासारखं आनंदाने राहू दे, तरच माझ्या आत्म्याला शांती मिळेल. आकाश, येतंय ना तुझ्या लक्षात? माझ्या आईला सुखाचे दिवस दाखव तरच माझ्या आत्म्याला शांती मिळेल. आता रडणाऱ्या अभिजितला बघून आकाश जोरात दचकून उठतो. तेव्हा भूमी म्हणते, काय झालं आकाश? तेव्हा आकाश म्हणतो, अभिजित अभिजित आला होता, तो मला सांगत होता की रागिणी आत्याला परत या घरात घेऊन ये. आता भूमीला धक्काच बसतो, नक्की काय चाललंय? हे असे भास आकाशलाच का होत आहेत? नक्की अभिजित आणि रागिणीचा हा काही डाव तर नसेल ना? मग सकाळी आकाशला एक फोन येतो, साहेब पोस्टरमधली बाई मला सापडली आहे, आमच्या घरी आहे, तुम्ही लवकर या. तेव्हा आकाश म्हणतो, आलो आलो, लगेच आलो, तिला तुमच्या इथेच थांबवून ठेवा, तिला कुठेही पाठवू नका, आम्ही लगेच आलो. तेव्हा लगेच आकाश भूमी जायला निघतात. ही बातमी आता पौर्णिमाला आणि निलांबरीला कळते. दोघींनाही धक्काच बसतो. पौर्णिमा म्हणते, काय गरज होती या बाईला सापडायची आणि हा हा मूर्ख आकाश देखील का तिला शोधतोय? ती जर इथे आली ना तर खरंच मी तिचा जीव घेईन, तिच्यामुळेच माझ्या अभिजितचा मारेकरी आता मोकळा सुटला आहे, मी तिला सोडणार नाही. पौर्णिमा अशी चिडचिड करत बोलत असते. तर आता रागिणी एका घरामध्ये आलेली असते आणि ती तिथली बाई रागिणीला काही खायला देते. रागिणी एकदम अधाशासारखं खात असते, किती दिवसांची उपाशी आहे असं फटाफट ती खात असते. तेवढ्यात तेवढ्यात आकाश भूमीची गाडी तिथे येते आणि तो माणूस म्हणतो, या साहेब या, माझ्याच घरी आहे ती, मीच तुम्हाला फोन केला होता, या. आणि तो माणूस दरवाजा उघडून आकाशला म्हणतो, ही बघा, हीच ती बाई. तेवढ्यात आकाशभूमी त्या बाईला बघतात आणि त्यांना दोघांनाही बघून मोठा धक्काच बसतो, कारण रागिणी तिथूनही गायब झालेली असते. तो माणूस म्हणतो, ही बाई गेली कुठे? त्याच्या बायकोला विचारतो. ती म्हणते, मला पण काही माहीत नाही, अचानक ती गायब झाली. तो माणूस म्हणतो, मी तुमची गाडी बघायला गेलो तोपर्यंत ही गायब झाली, असं कसं होऊ शकतं? भूमी म्हणते. आकाश म्हणतो, मला सुद्धा तेच काही कळत नाहीये, नक्की काय चाललंय ते.
आता तर आत्या यांना सापडली होती, मग आत्या लगेच गेली कुठे? ते आजूबाजूला शोधतात, तो माणूस, त्याची बायको, आकाशभूमी सर्वजण शोधतात, पण रागिणीचा काही पत्ता लागत नाही. त्यानंतर आकाशभूमी निघतात. रस्त्याच्या एका बाजूला तिथे रागिणी आणि अभिजित बोलत उभे असतात. तेव्हा लगेच भूमी म्हणते, आकाश ती बघ आत्या. आणि आकाशभूमी तिथे जातात आणि बघतात तर काय, समोर रागिणी आणि अभिजित असतात. आता लपाछपीचा हा डाव आता आकाशने हाणून पाडलेला असतो. आता लपाछपी खेळणाऱ्या या रागिणी अभिजितला आकाशभूमीने रंगेहात पकडलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.